सुप्रभात मंडळी, तर आज आपली चिंचवाडीतून निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. चल ए कनिष, येऊ का? हा येऊ, बाय बाय कर, बाय कर. <laughs> तर आम्ही निघालो इकडं, बाकीचे पण सगळे गेले. आत्ता तुम्हाला Lalpari चा प्रवास दाखवाल या ब्लॉगमध्ये. आपले सगळेच होते, म्हणजे आपण बाईकवर फिरलो, गाडीमध्ये आलो, परत मग आता Lalpari चा पण प्रवास तुम्हाला बघायला भेटेल. तिकडं काकांते पण थांबलेत, काकांते पण दापोलीत चालले. काय गो इमान गो उडतय आकाशान गो.
तुम्ही पण दापोलीला चालले?
अजून बस नाही आली. हा
दापोलीला चालले?
मंदिर, गाव मंदिर. अजून बस नाही आली. आपलं बस स्टॉप समोरच आहे आणि इकडं इथं शेवटचा स्टॉप राहतं. हे आपली बालवाडी, इथं कार्यक्रम झालेला आपला वाडीचा पूजेचा. आणि रात्री आपण गोंधळाला तिकडं होतो. चल रे, माहिती ना काय सर्च करायचं काय? Aniket, Aniket Dada. <laughs> मस्त तिकडं चूल पेटवलेली आहे. चला काकी.
चला हो हो या बा संभाल.
हो हो, हे काय काढला?
काय काहीतरी फोटो या.
<laughs> हो चला चला. श्रीजा रायझिंग स्टार,
हरलेला संघ
हरलेला संघ.
सेकंड नंबरचा पारितोषिक उचललाय आम्ही.
हा
आम्हाला खूप आनंद होतोय. गेल्या वेळी आम्ही एक नंबरला होतो, आता आम्ही एक पायरी खाली उतरलोय.
हा
पुढच्या वर्षी अजून एक पायरी खाली उतरू. असं करता करता पूर्ण डोंगरच खाली उतरू.
हो आले आले आले, आपली Lalpari आली, Lalpari आली. पूर्ण खालीच येते Lalpari. पा तिचे काय, अरे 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 अरे, जाऊ द्या रिवर्स, जाऊ द्या रिवर्स, जाऊ द्या. इकडे पण लोक असं. चला हो निघालो. वाडीचं बस स्टॉप इकडे शेवटचं. सगळे निघाले दापोलीला का चालले घरी? हा हा, इथं आपटीला चाललोय. हा चलो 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 चलो. आज तुम्हाला Lalpari चा प्रवास दाखवेल.
आपल्या इथं काय नाही रे, पुढे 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 गडबड असते. तू कुठं जातोय?
बाय कनिष्क. आता सर्व्यापासून पण गाडी फुल होते. <laughs>
नाही, आज काय आपले
नाही, मे महिन्यात फुलच गाडी असणार.
हा हा, मे महिन्यामध्ये फुलच राहणार आहे.
मे महिन्यात फुलच गाडी असते. हा, फुल महिनाभर फुल.
हा हा,
पहिले कसे.
हे आमचे कडव्याची बस करतात लोक. गाडी फुल झालेली पूर्ण. आता मे महिना आला आणि गाडी फुल होऊन जाते. आणि एक मजा अजून आहे Lalpari ची, इकडनं झाडं डायरेक्ट आतमध्ये येतात जेव्हा गाडी फास्ट पळते तेव्हा. नो चला लोक भरताय. हो चला, हो केलाय केलाय, बंद आहे. Lalpari गेली आपली. आता आपण शेलारवाडीत उतरलेलो. आता इथून अतिशंती पण घरी आलेले, पोचलेले असते.
चाईन ते होते ना तिथे.
कुठं? हा नेमकी तिथेच उतरणार होतो, पण मग आपल्याला चालत जायला लागलं असतं.
ते नाही का परत कोणते मामा?
आई ते आपल्या तुरे मामाची आई, तुरे तुरे भरत मामा नव्हता, मामा तर कामाला गेला असेल कधीच. अभी गाइस हम लोग जा रहे नदी के वाटे, पेर पेर जा रहे हम लोग. इधर से अपनी हे शेलारवाडी आहे आणि आता इकडनं आपण जाऊ आपटी गावामध्ये. आणि बांधा बांधांवरनं चाललो इथून शेलारवाडीतनं जरासं जवळ पडतं. जर मेडिकल कॉलेजच्या इथून गेलं तर मग लांब पडतं. मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मेडिकल कॉलेज दाखवलेलं तिकडनं. पाणी वाहतं आणि एकदम निखळ इथं, भारी वाटलं, एकदम थंडगार पाणी आहे. आणि सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये पण पूर्ण नदी आटत नाही. तुम्ही पाणी बघू शकता. फुलं पण पडले बा, फुलांचा पडला इकडा, पुढचं मारा नाही येत. नंतर देवाला चॉकलेट दिले. गावची वेश इकडनं. आता आलो आपटीला. मुंबईची पब्लिक कुठे आहे? हा म्हणून फोन आला त्यांचा आम्हाला.
काय तेजूची बुटा दिसताय ना आम्हाला.
अरे बापरे, इकडे चटणी झाली आपल्यासाठी.
तर वाटप झालंय. बाबा नो काका कुठे आहेत बाकी लोक आले आता इकडं. काय गेला होता ना आंघोळीला गेला होता ना? कुठं जायचंय?
जायचे आता. बाय माझी ओंकार.
हे बघ पाणी असं सगळं. अरे आहे इकडे जाऊ शकतो आम्ही. ए पिंपळावर जातो ना.
कुठं झाले तुम्ही?
इकडे आईने आंबावडी बनवायला टाकलेली आहे, घेतली ककणी. आणि चला लवकर पाणी आटून जाईल. आता आम्ही चाललोय नदीवर पोहायला. फोन पाण्यात टाकूयात. दीदी आलेली इकडं, इकडं त्यांचा डॉगी आलाय
बोलली नंतर ये. नाही दीदी.
तिकडं. तेजू आला आता. हे बा हे झोपलेले बोलतात पण मेकअप करून आलेले पूर्ण.
अरे मी
काय नाव याचं? हा होबी टोबी. ए टोबी, ए चल लवकर. तर आता आम्ही निघालो नदीवर जायला. इकडं आमची शिदोरी बांधली ना आम्ही. हे काय चटणी आहे, चौपाटी भेलपुरी चटणी आहे.
एक कॅरी बॅग घे ना त्याला.
इकडं फरसाण आहे आणि इकडं भत्ता घेतलाय मस्त.
परतून.
भत्ता म्हणजे भेळ भत्ता. पाण्याची बॉटल वगैरे भरून घेतली. हे चला लवकर. इकडे तर सगळे आंबे आता पिकत टाकलेत. संपूर्ण आंबे पिकायला टाकले यावेळेस. मोठी पा केवढी मोठी आणि किती आंबे असं. लोक पण भरपूर. काय निघालो आत्ताशी एक मुहूर्त लागलाय पण काय ते लवकर निघा ना.
कपडे.
पोरांना उत्साहच नाही आजकाल. छे. आता आम्ही उत्साही पोरं चाललोय पुढं. पहिले आम्हाला रस्ते बिस्ते पण नाही माहिती तरी चाललोय. हो बाबा चला आलोच. बाबा कपडे वाळत घालताय तिकडे. घर बांधायला मदत करते पा त्यांना.
घर भरणी करून देणार ना?
कधी आहे का आता तू मग सुट्ट्या मी आले परवा जाणार.
आणि मग घर भरणी कोण करणार?
इकडे चिरा येत आहेत खालून.
नाही येणार, नाही येणार.
हा येऊ येऊ.
एका ताटात जेवले असले तरी आंबा नाही.
आठवलं. आणि
आंब्याशी मजा का नाही? आंब्यात वाटणी बरोबर.
आणि तू विसरला बाई, आपण एका ताटात जेवलेलो रे हो अंकल, एवढ्या लवकर.
नाही नाही आंब्यात वाटणी बरोबर.
हा ही परत फेड अनिकेत करणार तू आज आमची.
घर घ्या आंबा देतो. काय देऊ? कोई देऊ? कोण मोठे त्याला कोई देणार होतो. नाही. थांब. अरे असं आंबा खराब होईल यार, एक एक आणायला पाहिजे होतं.
मग थांब थांब, चालेल विसर.
अनिकेतने मोठा सॅक्रिफाईस केलाय.
एकदम गोड एकदम. हा ना, खूप मोठा सॅक्रिफाईस करा. पब्लिक इले बाकीची आंघोळीसाठी जाण्यासाठी तयार होऊन इलय.
तुलाच आहे का?
बहिणीचा.
हा आमचा मामा शंकर मामा. मामा काय करतो तू सांग.
आधी नको काढू माझा चेहरा बरोबर.
अरे नाही चालतं. अरे आता तुला पोरगी थोडी बघायची भेटली आमची मामी, तू सांग.
आज जायचं आणि मामाची व्हिडिओ बनवायचे.
आता नाही, नंतर मासे पकडायला जाऊ ना तेव्हा करू.
अरे मासे पकडायला तर जाणारच आपण.
मासे पकडायला जाऊ तेव्हा करू. हो जरा मी खाते आणतो.
हे पकड. हे सगळं ठीक आहे माऊ, मला माझं नाही भेटलंय बरं का. बाबांचं मंदिर पण आहे ना मॉडिफाय केलंय, <laughs> मॉडिफाय बोलतो, बांधलंय नवीन. इकडं गुरंढोरं असं वासरू आहेत, गाई आहेत. तिकडनं कोणतरी येत आहे. बघूयात आता केवढा पाणी असा पुढं.
एवढं पण तिकडं पाणी नाही याच्या पुढं.
ते पुढं चालले बघायला. आहे पुढं पाणी आहे. तिकडं नाही, तिकडं अरे बाया कपडे धुत आहेत. इकडे चाललो आंघोळी जरा. फोन बुडवून बघू. इकडं पा जांभळं पा किती पडले.
जांभळ, ही जांभळं आता काढे नेली पाहिजे. आणि
हे बघ जांभळं, जांभळं नेऊयात आपण.
दीदी
हे बघ काढत बस तोपर्यंत तुला काम दिलं एक. चल आतिश चला.
काय
हो उडी मारून बघ. फोन बुडवला असता पण आतला दिसला नाही सर. फोन बुडवला असता पण आतला दिसणार नाही. काका हे तुमचं पाणी एवढं आहे का खोले? बाकीचे सगळे तिकडे उभे. बुडवू का परत? हे एकदा बुडवून बघतो. चल 1 2 3 खाली जा. काय माहित बघू. अतिशय ते गेलं तिकडं बा, तिकडं थोडंसं खोल असं. दुसरीकडे गेलो, प्रसंग घडलेला, अपघात घडलेला, त्याच्यामुळे पाठवलं नाही. काय नाही. कुठं कधी आला तुम्ही?
आता सकाळी झालो.
अरे बापरे. इकडे सगळ्यांची आंघोळी झाल्या आता. मस्त आम्ही खेळलो बिळलो सोन साखळी वगैरे. आता निघूयात इथून. आमचा डॉगी पण पोहला. काय नाव आहे रे याचं, मी विसरलो.
टोबी
टॉबी. टॉबी. इकडं जास्त खोल पाणी नव्हतं यावेळेस, पण काय करणार.
पप्पा ओ पप्पा बॉडी द्या.
हे बघा इथं लाजारूचं झाड सापडलेलं आहे. त्याचा हात लावलं की लाजतं आणि त्याचे पानं मिटले जातं. ते परत उघडतात. आता आलोय नदीवरनं पोहून. मस्त मजा केली सगळ्यांनी. अतिशय ते पण आलेले. कसली जबरदस्ती गायची तुला?
आली का गँग?